नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यात असणाऱ्या शिराढोण येथील अगदी गेल्या 35-40 वर्षापासून व्यावसायिक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्कर्ष अशोक संगवे यांनी साधारणतः 8-9 वर्षापूर्वी लातूर येथील अतिरिक्त MIDCमध्ये अरिहंत ऑइल कंपनी हे युनिट टाकलेलं आहे आणि या ऑइल कंपनीमधील 4 कामगारांनी मिळून संगनमत करून आलेल्या सोयाबीनच्या ट्रकचं वजन जास्त दाखवणं, सोयाबीनची प्रत वाढवणं आदी प्रकारे अरिहंत ऑइल <clears throat> इंडस्ट्रीजला 5.78 लाख रुपयाचा म्हणजे 5 कोटी 78 लाख रुपयाचा गंडा घातल्याचं समोर आलं आहे. या संदर्भात उत्कर्ष संगवे यांनी लातूर येथील MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्यातील 4 पैकी 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास पुढे सुरू आहे. उत्कर्ष संगवे यांना हा तसा मोठा धक्काच मानावा लागेल. असो, जिल्ह्यातील <clears throat> शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेचा जिल्हास्तरीय शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या मैदानावर करण्यात आलं. या स्पर्धा नुकत्याच पार पडल्या आणि या स्पर्धेतूनच महाराष्ट्राच्या 19 वर्षाखालील आणि 14 वर्षाखालील संघात प्रत्येकी 2-2 खेळाडूंची निवड झाली आहे. या खेळाडूंचं धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी अभिनंदन केलं आहे. तिकडं मुंबईत 5 डिसेंबरला होणाऱ्या नवीन मंत्रिमंडळाच्या शपथविधीची जे तयारी सुरू आहे. या शपथविधी सोहळ्याला मान्यवरांना विशेष आमंत्रण पण देण्यात आले आहे. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री <clears throat> Amit Shah, Nitin Gadkari, Ramdas Athawale आदींसह 22 राज्यांचे मुख्यमंत्री पण उपस्थित राहतील असं सांगण्यात येत आहे. मंत्रिमंडळाचं शपथविधी होणार, मग मंत्रिपदी कोणाकोणाची वर्णी लागणार यासाठी नूतन आमदारांनी जोरदार लॉबिंग सुरू केलं आहे. आणि या लॉबिंगच्या ह्याच्यातच आता एक नवीन पुढे येत आहे की गृहमंत्री आणि भाजपचे सर्वे सर्वा, महायुतीचे पालक म्हणून ओळखल्या जाणारे अमित शहांनी आमदारांचं रिपोर्ट कार्ड मागवलं आहे आणि या रिपोर्ट कार्डवरून मंत्रिपद द्यायचं की नाही याचा निर्णय ते घेणार असल्याचं कळतंय. आणि या रिपोर्ट कार्डवरूनच मग जे ते त्यांनी निकष 5-6 ठरवले आहेत त्या निकषात धाराशिव जिल्ह्यातील परंडा भूमवाशीचे आमदार तानाजी सावंतही बसत नाही आणि तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजित सिंहही बसू शकणार नाही. त्यामुळं मग धाराशिव जिल्ह्यात कोणाला मंत्रिपद मिळणार की याही वेळी जिल्हा मंत्रिपदाविनाच कोरडा राहणार, याकडं आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.